आपण लहानपणी खेळत असलेले खेळ बघा कोणाला आठवतात का?
आणि भोंडल्याची गाणी.
काय ग लीला टक्का दिला?
कोण म्हणतं टक्का दिला?
दुर्गा म्हणते टक्का दिला.
का ग दुर्गा टक्का दिला?
कोण म्हणतो टक्का दिला?
सुरेश म्हणतो टक्का दिला.
का रे सुरेश टक्का दिला?
कोण म्हणतं टक्का दिला?
लीला म्हणते टक्का दिला.
काय ग लीला टक्का दिला?
कोण म्हणतं टक्का दिला?
दुर्गा म्हणते टक्का दिला.
का ग दुर्गा टक्का दिला?
कोण म्हणतो टक्का दिला?
सुरेश म्हणतो टक्का दिला.
का रे सुरेश टक्का दिला?
कोण म्हणतं टक्का दिला?
लीला म्हणते टक्का दिला.
भोंडल्यांची गाणी.
आयलो मा पैलो मा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, पारव घुमतय पारावरी. गोदावरी काठच्या उमाजी नायका, आमच्या गावच्या भुलोजी बायका. एवी निघा तेवी निघा, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे. दुधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे माभाळी. माळी गेला शेताबाता, पाऊस पडला येता जाता. पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी आडव्या लोंबी. आडव्या लोंबती अंगणा, अंगणा तुझी 7 वर्ष, भोंडल्या तुझी 16 वर्ष. आतुल्या मतुल्या चरणी चातुल्या, चरणी चार तोडे, हातपाय खणखणीत थोडे. एक एक तोळा विसा विसाचा, साड्या डांगर नेसायचा. नेसा ग नेसा बाहुल्यांनो, 2.5 वर्षे पावल्यांनो. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतला. वेड्याच्या बायकोने केला होता चिवडा, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. केर कचरा म्हणून त्याने बाहेर फेकला. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. होड्या होड्या म्हणून त्याने पाण्यात सोडल्या. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. बांगड्या बांगड्या म्हणून त्याने हातात घातल्या. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. क्रीम क्रीम म्हणून त्याने तोंडाला फासले. श्रीकांता कमळकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं.
लवकर उठ ग सुने, उठ ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
उठले हो सासूबाई, उठले हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा.
घरातले आवरून घे ग सुने, घे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
आवरून झाले हो सासूबाई, झाले हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा.
चॅनलवरील कर ग सुने, कर ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
चॅनलवरील केले हो सासूबाई, केले हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा.
रीलला कॅप्शन लाव ग सुने, लाव ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
रीलला कॅप्शन लावले हो सासूबाई, लावले हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा.
टाकलेलं रील चेक कर ग सुने, कर ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
रील चेक केले हो सासूबाई, केले हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. केले रील टाकले रील, राणी गेली माहेरा माहेरा.
कारल्याचा वेल लाव ग सुने, लाव ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल लावला हो सासूबाई, लावला हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याला कारली येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, हा मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारली आली हो सासूबाई, आली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढ ग सुने, काढ ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढलं हो सासूबाई, काढलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणी माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, राणी गेली माहेरा माहेरा. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू. पाचा लिंबाचा पानोठा, माळ घाली हनुमंताला, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळ तोडी, कमळाच्या पाठीमागे लपली राणी. अगाग राणी इथे कुठे पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू, तेथे खेळे चिल्लारी बाळू, चिल्लारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिंपीने दूध पाजले, पाटावरच्या गादीवर निजवले, निज निज रे चिल्लारी बाळा.
मी तर जाते सोनारवाडा, सोनार दादा सोनार दादा, गौरीचे मोती झाले की नाही? गौरीच्या घरी तांब्याच्या चुली, भोजन घातले आवळी खाली, उष्ट्या पत्रावळी चिंचे खाली, पान सुपारी उद्या दुपारी. अक्कन माती चिक्कन माती अशी माती सुरेख बाई जात ते रोवावं, असं जात सुरेख बाई सपिटी दळावी, अशी सपिटी सुरेख बाई करंजा कराव्या, अशा करंजा सुरेख बाई तबकी ठेवाव्या, असं तबक सुरेख बाई शेल्याने झाकावं, असा शेला सुरेख बाई पालखी ठेवावा, अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावं, असं माहेर सुरेख बाई खेळाय.
आडबाई अडोनी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडली मासोळी, आमचा भोंडला सकाळी. आडबाई अडोनी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडली सुपारी, आमचा भोंडला दुपारी. आडबाई अडोनी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडली कात्री, आमचा भोंडला रात्री. आडबाई अडोनी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडला शिंपला, आमचा भोंडला संपला. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.